नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद मित्रांनो गृहपाल किंवा अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 7 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, पहिली महिला महाराष्ट्र केसरी होण्याचा किताब कोणी मिळवलेला आहे? पहिली महिला महाराष्ट्र केसरी होण्याचा किताब कोणी मिळवलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रतीक्षा बांगडे हिने पहिली महिला महाराष्ट्र केसरी होण्याचा किताब हा मिळवलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, बोको हराम ही दहशतवादी संघटना प्रामुख्याने कोणत्या देशाशी संबंधित आहे? बोको हराम ही दहशतवादी संघटना प्रामुख्याने कोणत्या देशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नायजेरिया या देशाची संघटना म्हणजे बोको हराम ही दहशतवादी संघटना आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर कोण? सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर कोण होता मित्रांनो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे लॉर्ड बेंटिंक. काय मित्रांनो? लॉर्ड बेंटिंक हा काय मित्रांनो? सतीची चाल बंद करणारा भारतीय ब्रिटिश गव्हर्नर होय. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, ऑलिम्पिक पदक जिंकणारी कोण भारताची पहिली महिला नेमबाज ठरलेली आहे? ऑलिम्पिक पदक जिंकणारी कोण भारताची पहिली महिला नेमबाज ठरलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मनु भाकर. काय मित्रांनो? मनु भाकर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये 1 ऑगस्ट रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो? महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये 1 ऑगस्ट रोजी कोणता दिवस म्हणजे साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महसूल दिन हा साजरा करण्यात येतो. कोण्या दिवशी मित्रांनो? 1 ऑगस्ट या दिवशी महसूल दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विलासराव साळुंके यांना पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळे यांनी कोणते पदक जिंकलेले आहे? पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळे यांनी कोणते पदक हे जिंकलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कांस्य पदक हे स्वप्नील कुसाळे यांनी जिंकलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात येणार आहे? 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात येणार आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी 98 अखिल भारतीय म्हणजे मराठी साहित्य संमेलन नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, खालपैकी कोणता रोग जीवनसत्व अ च्या अभावामुळे होतो? खालीलपैकी कोणता रोग जीवनसत्व अ च्या अभावामुळे होतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे रात आंधळेपणा हा काय मित्रांनो अ जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारा रोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, हिरोशिमा दिन कधी साजरा करण्यात येतो? हिरोशिमा दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 6 ऑगस्ट या दिवशी हिरोशिमा दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, हवेतील नायट्रोजनचे प्रमाण किती असते? हवेतील नायट्रोजनचे प्रमाण हे किती टक्के असते असा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 78.08% हे हवेतील नायट्रोजनचे प्रमाण असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, बुद्धदेव भट्टाचार्य यांचे निधन झाले आहे. ते कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? बुद्धदेव भट्टाचार्य यांचे निधन झाले आहे. ते कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, भारताच्या पहिल्या अणुचाचणीचे सांकेतिक नाव काय आहे? भारताच्या पहिल्या अणुचाचणीचे सांकेतिक नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे स्माइलिंग बुद्ध. काय मित्रांनो? स्माइलिंग बुद्ध हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, लोकसंख्येनुसार ग्रामपंचायती सदस्य संख्या खालपैकी किती असते? लोकसंख्येनुसार ग्रामपंचायती सदस्य संख्या म्हणजे खालपैकी किती असते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 7 ते 17 ही ग्रामपंचायती सदस्य संख्या असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, उपरा हे आत्मचरित्र कोणी लिहिलेले आहे? उपरा हे आत्मचरित्र कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लक्ष्मण माने यांनी उपरा हे आत्मचरित्र लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे KDD Jadhav. काय मित्रांनो? KDD Jadhav हा काय आहे? ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकणारा म्हणजे पहिला भारतीय आहे. हे आपले योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, विजेच्या दिव्याचा शोध खालपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? विजेच्या दिव्याचा शोध खालपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे थॉमस एडिसन यांनी विजेच्या दिव्याचा शोध हा लावलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, डॅडॅस हे विवेकानंदाचे गुरु होते. डॅडॅस हे विवेकानंदाचे गुरु होते. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे रामकृष्ण परमहंस हा काय होते मित्रांनो? स्वामी विवेकानंदाचे गुरु होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, रामायण कोणी लिहिलेले आहे? रामायण कोणी लिहिलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वाल्मिकी यांनी रामायण लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, आधुनिक म्हणून म्हणून कोणाला ओळखले जाते? आधुनिक म्हणून म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बी. आर. आंबेडकर. काय मित्रांनो? बी. आर. आंबेडकर यांना आधुनिक म्हणून म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, तुलना करता येणार नाही असा यासाठी एक शब्द ओळखायचा आहे. तुलना करता येणार नाही यासाठी आपला एक शब्द निवडायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अतुलनीय. काय मित्रांनो? अतुलनीय हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, सरोजिनी नायडू डॅडॅस काँग्रेस अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या. सरोजिनी नायडू डॅडॅस काँग्रेस अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1925 कानपूर या ठिकाणी सरोजिनी नायडू हे अध्यक्ष होत्या. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, भारतातील पहिली अणुभट्टी कोणती आहे? भारतातील पहिली अणुभट्टी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अप्सरा. अप्सरा काय मित्रांनो? भारतातील पहिली ही अणुभट्टी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, औद्योगिक शब्दाची जात ओळखायची आहे. त्याचा राग सर्वांना येतो. औद्योगिक शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. त्याचा राग सर्वांना येतो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे भाववाचक नाम आहे. काय मित्रांनो? भाववाचक नाम आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, भारतात डॅडॅश या वर्षी ग्राहक संरक्षण कायदा हा संमत केला गेलेला आहे. भारतामध्ये डॅडॅश या वर्षी ग्राहक संरक्षण कायदा हा संमत केलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1986 रोजी हा भारतामध्ये ग्राहक संरक्षण कायदा हा संमत केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, वाक्यप्रचाराचा अर्थाचा योग्य पर्याय आपल्याला लिहायचा आहे. पित्त खवळणे. काय मित्रांनो? पित्त खवळणे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे खूप राग येणे. काय मित्रांनो? खूप राग येणे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, सुभाष पाळेकर हे खालपैकी कोणत्या पर्यायाशी संबंधित आहेत? सुभाष पाळेकर हे खालपैकी कोणत्या पर्यायाशी संबंधित आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कृषी तज्ज्ञ. काय मित्रांनो? कृषी तज्ज्ञ या पर्यायाशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, भारताने 1969मध्ये खालपैकी कोणत्या ठिकाणावरून पहिली अग्निबाण सोडलेला आहे? भारताने 1969मध्ये खालपैकी कोणत्या ठिकाणावरून पहिला अग्निबाण हा सोडलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे श्रीहरिकोटा या ठिकाणाहून 1969मध्ये ठिकाणाहून अग्निबाण हा सोडण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केलेली आहे? आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, जगातील सर्वात प्राचीन जुना गुहा कोणत्या देशामध्ये सापडलेला आहे? जगातील सर्वात प्राचीन गुहा म्हणजे जुना गुहा कोणत्या देशामध्ये हा सापडलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे इंडोनेशिया या देशामध्ये सापडलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे एक्सप्रेस कोणती आहे? सध्या भारतातील सर्वात वेगवान एक्सप्रेस रेल्वे कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस हे सध्या मित्रांनो भारतातील सर्वात वेगवान एक्सप्रेस आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कोण करत असतात? जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कोण करत असतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राज्यपाल हे करत असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, कोविड-19साठी सुवर्ण मानक चाचणी काय आहे? कोविड-19 सॉरी 19साठी सुवर्ण मानक चाचणी काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे RT-PCR. काय म्हणतो? RT-PCR हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात कधी झालेली आहे? माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात कधी झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1 एप्रिल 2016 रोजी ही माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, खालपैकी कोणता ग्रंथ बुद्धाचा धर्मग्रंथ आहे? खालपैकी कोणता ग्रंथ बुद्धांचा धर्मग्रंथ आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे त्रिपिटक. काय म्हणतो? त्रिपिटक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, इंडिया हाऊसची स्थापना इंग्लंडमध्ये डॅश यांनी केलेली आहे. इंडिया हाऊसची स्थापना इंग्लंडमध्ये डॅश यांनी केलेली आहे.
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना इंग्लंडमध्ये केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, भारतात कलेक्टर पदाची शिफारस कोणी केलेली आहे? भारतात कलेक्टर पदाची शिफारस कोणी केलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे वॉरेन हेस्टिंग यांनी भारतामध्ये कलेक्टर या पदाची शिफारस केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे? संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे संघ सूचीमध्ये हा संरक्षण विषय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, आधुनिक अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे DNA यानुसार अनुवंशिकता सूत्रानुसार ही म्हणजे सूचित होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.